नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर प्लांट लवर चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गोकर्णाचं झाड, त्याची थोडीफार माहिती घेणार आहोत. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. ज्यांना काही माहिती पाहिजे असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि नवीन असतील तर सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, हे बघा, तुमच्याकडे आहे का असं हे गोकर्ण? असेल नसेल तर मग मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. तर हे बघा, माझ्याकडे हे गोकर्णाची वेल आहे. तर हे झाड असं वेलीचं झाड आहे आणि उन्हाळा झाड आहे उन्हाळ्याचं. तर मग त्याची वाढ आहे ना जानेवारीपासून चांगली वाढ करतं ते झाड. तर बघा, त्याला नवीन नवीन फांद्या आलेल्या आहेत आणि फांदी नवीन आल्यावर त्याला लगेच कळ्या येतात. हे बघा, अशा कळ्या येतात आणि कळी आल्यावर तिथं फूल येतं. तर मग आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपासून ते भरपूर त्याची वाढ होते आणि भरपूर असा वेल वाढतो त्याचा. तर मग तुमच्याकडे जर अशी याची सोय असेल खिडकीमध्ये म्हणा असं, तर मग त्याला असं वरती ते जातं. तर मग तुम्हाला अनेक फांद्या पाहिजे असतील अशा माझ्यासारख्या, तर मग असं कट द्यायचा इथे. तर मग कट दिल्यावर दोन तीन फांद्या मग खालून येतात आणि नसेल कट द्यायचा तर मग तो वरतीपर्यंत तो वेल किती जातो मग वरती, आणि त्याला मग इतकं छान झाड राहतं हे. तर त्याची वाढ चांगल्या प्रमाणात झाल्यावर तर भरपूर फुलं येतात. तर त्याचे बघा फुलं मी दाखवते. हे बघा, हे अशी फुलं येतात त्याला. तर माझ्याकडे दोन प्रकारची आहे, तसे तीन प्रकारचे राहते ती. आणि हे बघा, हे सुकलेले. तर मग जर नाही तोडले तर असे सुकून जातात त्या, आणि सुकल्यावर तिथे अशा शेंगा येतात. मग मग ते शेंगा आल्यावर मग फुलांची संख्या कमी होऊन जाते. मग ती शेंगच वाढत राहते, त्याच्यामुळे मग तिथं फुलं येत नाही. तर मग त्याच्यामुळे मग तुम्हाला जर जास्त फुलं पाहिजे असतील तर मग शेंगा कट करायच्या, आणि जेव्हा तुम्हाला त्याचं बी पाहिजे असेल तेव्हा मग ती शेंग सुकू द्यायची आणि मग सुकल्यावर त्याचं बी भेटेल तुम्हाला. तर मग माझ्याकडे आहे तसं बी आहे बघा, सुकल्यावर मी हे शेंगा अशा वाळत ठेवल्या होत्या, मग ते बी निघतं बघा, हे बघा काळं. तर मग हे असं बी पण तुम्ही लावू शकता.
बीने पण लावू शकतो हे झाड आपण आणि फांदीने पण लावू शकतो. नर्सरीत पण भेटतं ते, नर्सरीमधून पण आणू शकता तुमच्याकडे नसेल तर. तर त्या दोन तीन प्रकारचे गोकर्ण राहतं ते, तर त्याला भरपूर नावांनी ओळखलं जातं. त्याला कृष्णकांता, विष्णुकांता, अपराजिता, गोकर्ण असं तीन चार नावं आहेत त्याला. तर आपण तर त्याला गोकर्णच म्हणतो म्हणतो. तर मग अशा प्रकारे हे गोकर्णाचं झाड आहे. तर मग हे बघा, मी इथे दुर्वा पण लावून दिलेल्या आहेत, तर त्या पण छान झालेल्या आहेत बघा. तर असं काही नाही की हे झाड लावल्यावर मग दुसरं झाड नाही होत, पण त्या पण येऊ येत आहे म्हणजे दुर्वा घरच्या घरी. आणि हे बघा, हे घरच्या घरी फुलं माझे. तर मग दुर्वा पण एवढ्या येतात, एवढे फुलं जर मग आपण आपल्या देवाला वाहिले तर मग छानच असतं ना. तर मग याचे याला हे झाड असं आहे की त्याला पाणी रोजच लागतं, रोज त्याला पाणी टाकावं लागतं. त्याची माती थोडी अशी मॉइस्टच पाहिजे. तर थोडी माती जर कोरडी झाली त्याची तर मग त्याला फुलं एवढे येत नाही. आणि त्याला चांगलं जास्त रोजचं पाणी टाकत राहिलं ना तर मग जास्त फुलं येतात. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मग मी माझा स्वतःचा अनुभव हा असल्यामुळे मी तुम्हाला सांगते की जास्त जर फुलं पाहिजे असतील तर मग पाणी तुम्ही रोज टाकायचं त्या वेलीला. तर उन्हाळा वे उन्हाळ्याची वेल येते, तर मग उन्हाळ्यामध्ये भरपूर फुलं येतात त्याला. तर तुम्ही काठीच्या सपोर्टने पण त्याला असं वरती बांधू शकता कुंडीमध्ये किंवा जमिनीत चांगलंच राहतं ते. आणि नंतर मग खिडकी वगैरे गॅलरी असेल तिथं तर खिडकीच्या आधारावर ते बरोबर वरतीच वाढत राहतं मग. तर तुमच्याकडे आहे का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे झाड खूप सिंपल राहतं, त्याला काही खूप खतांची गरज नसते. त्याला खतच दिले पाहिजे असं काही नाही. त्याला मी लिक्विडच खतं घातलेले आहेत एवढ्या दिवसापासून, तरी पण त्याला फुलं येत आहे. तर हिवाळ्यात होतं ते थोडं खराब होऊन जातं, तर पिवळे वगैरे पानं पडतात त्याचे. तर मग जेव्हा पिवळे वगैरे पानं पडले ते त्यानंतर मग ते परत मग त्याचं सीझन आल्यावर ते परत वाढायला लागतं, मग नवीन नवीन फांद्या यायला लागतात आणि नवीन फांद्या आल्यावर मग भरपूर फुलं येतात त्याला. तर मग ही ही टीप एकच तीच आहे की जर तुम्हाला जास्त फुलं पाहिजे असतील तर मग तुम्ही सारखे फुलं तोडत राहायचे, शेंगा होऊ द्यायच्या नाही. तुम्हाला बी पाहिजे असेल तर मग शेंगा येऊ द्यायच्या. तर मग मी ह्या प्रकारेच करते. मला जर बी पाहिजे असलं तर मग एखादी शेंग मी सुकू देते आणि फुलं पाहिजे असतील तर मग रोजच फुलं तोडून घेते. सुकल्यावर पण ते फुलं मग शेंग झाल्यावर मग ते फुलं नाही जास्त येत त्याला. तर माझ्याकडे आहेत त्या दोन प्रकारच्या, एक ब्ल्यू कलरची नाही आहे, तर मग ती पण मला लावायची आहे. तर हे बघा, शेवंतीचं छोटंसं रोप लावलं होतं, ते पण जगलं आहे. तर छोट्याशाच कुंडीत मी लावलेली ती वेल, तरी पण हिरवीगार आणि वाढ चांगली होती. फुलं पण रोज येतात. आपल्या देवाला चार पाच फुलं जरी राहिले तरी मग छानच वाटतं. तर बघा मैत्रिणींनो, मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, काय वाटला कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.